सध्या सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेत शालिनीची एंट्री झाली आहे आणि ती चांगलाच धुमाकूळ घालते. शालिनीची भूमिका साकारली आहे प्रसिद्ध अभिनेत्री माधवी निमकरने. पण आता मात्र तिच्याबद्दल एक नवीन माहिती समोर येत आहे. ती आपल्या फिटनेसकडे खूपच लक्ष देते. सौंदर्यासाठी सुद्धा ती प्रसिद्ध आहे आणि वर्कआउटचे व्हिडिओ नेहमी सोशल मीडियावर शेअर करत असते. आता तिची एक मुलाखत चांगलीच व्हायरल झाली आहे. तेव्हा तिला ट्रोलिंगबद्दल विचारलं गेलं आणि तिने सांगितलं की माझ्याबद्दल असंही बोललं जातं की हिची बॉडी नकली आहे, हिने लिपोसेक्शन केलं आहे, परंतु हे सगळं खोटं लावलंय, कॉस्मेटिक सर्जरी केलेले आहेत. लोकांच्या कमेंट्स करताना आणि बोलताना मी ऐकलंय. मला असं वाटते की लोकांना असं वाटत असेल तर त्यांना माझ्याबद्दल किती माहिती आहे, पण मी हे सगळं कमावलंय. मला या गोष्टीचं कौतुक वाटतं की माझी फिगर इतकी कमाल दिसते की लोकांना ती खोटी वाटते. म्हणजेच तिने या सगळ्यांना नकार दिला आहे आणि आपण व्यायामाने हे सगळं कमवलंय असंच ती सांगते. तर मित्रांनो, तुम्हाला माधवी निमकर आवडते का? सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेतील तिची शालिनीची भूमिका आवडते का? नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन बातम्यांसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.